मी सहाय्यक पोलीस फौजदार धनप्पा शेटे, बार्शी शहर वाहतूक शाखा इन्चार्ज. मी बार्शी शहरातील तमाम जनतेला आवाहन करू इच्छितो की आम्हाला आमचे आदरणीय सर श्री अण्णासाहेब मांजरे साहेब यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत, त्यांच्या सूचनेनुसार व त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही वाहतूक शाखेचे सर्व कर्मचारी टीम गेल्या आठ दिवसापासून बार्शी शहरात दारू पिऊन चालवणाऱ्या वाहन चालकावर कडक कारवाई करीत आहोत. तसेच बार्शी शहरामध्ये यापूर्वी आम्ही वेळोवेळी आवाहन केलेले होते. त्याचप्रमाणे आदरणीय सर श्री अण्णासाहेब मांजरे साहेब यांनी आम्हाला दिलेल्या सूचनेप्रमाणे व आदेशाप्रमाणे आम्ही आमची वाहतूक शाखेची टीम पूर्णपणे पूर्ण ताकदीनिशी बार्शी शहरात दारू पिऊन चालवणारे वाहन, तसेच ट्रिपल सीट चालवणाऱ्या गाड्यावर, तसेच विदाऊट लायसन्स व बुलेटला मोठे लावलेले सायलेन्सर व आवाज करणारे, जेणेकरून शांततेचा भंग होऊन त्याद्वारे माणसांना त्रास होत आहे, अशा वाहनावर आम्ही आदरणीय सर यांच्या आदेशाप्रमाणे कारवाई करीत आहोत, करणार आहोत. तसेच उद्या रंगपंचमीचा सण असल्याने बार्शी शहरातील सर्व तमाम नागरिकांना मी आवाहन करीत इच्छितो की उद्या रंगपंचमी असल्याकारणाने दारू पिण्याचे प्रमाण व दारू पिऊन चालवणारे वाहनधारक यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करणार आहोत. ही मोहीम सध्या आचारसंहिता तसेच अ, वर्षभर चालू राहणार आहे. तरी आपण बार्शीकर यांना परत एकदा मी अ, निवेदन करतो व आवाहन करतो की दारू पिऊन आपण कोणत्याही प्रकारच्या गाड्या, वाहने चालवू नये. तसेच आपली वाहने लहान मुलांना चालवण्यास देऊ नये. त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. दारू पिऊन पाच ते नऊ हा टाईम अपघाताचा वेळ असल्या कारणाने लोक बार्शी शहरामध्ये खेड्यातून येतात व इथं मजुरी करतात, जाताना दारू पितात आणि रस्त्यामध्ये जाताना त्यांचा अपघात होतो. हे अपघाताचे प्रमी प्रमाण कमी व्हावे याकरता आमचे आदरणीय श्री अण्णासाहेब मांजरे साहेब यांनी आम्हाला ज्या सूचना केल्या, त्या सूचनेप्रमाणे आम्ही इथून पुढे दररोज ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस दाखल करीत आहोत, करणार आहे व आमची ही मोहीम अधिक तीव्र गतीने वाढविणार आहोत. अशा सूचना आम्हाला सरांनी दिलेल्या आहेत. त्या सूचनेप्रमाणे, त्या आदेशाप्रमाणे मी तसेच माझी वाहतूक शाखेची टीम ही काम करणार आहे.